हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. कशा आहात सगळे? मस्त ना? हे बघा, आता आम्ही खालची मोटर चालू केली आहे आणि आता पाणी भरायचं काम चालू आहे. इकडं सगळ्या अंगणात पाणी सोडलंय. काय काय मावळी कुठं आहे मावळी? आदू म्हण ग माऊली, माऊली म्हण. अ, अजून एकदा, अजून एकदा. हा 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 माऊले कुठं आहे माऊली? हे बघा, हे आमची वहिनी कशी ओरडते, बिना कामाचं उगाच खाल्लेले पिल्लेले सगळं घालवायचं. वरची टाकी भरली का? वरची टाकी भरली लगेच? चला, हे बघा तिकडं केळीला पाणी सोडले. आम्ही चाललो केळीच्या झाडाकडे पाणी बघायला. ए चला पोरांनो, येताय का? स्वराज मी चाललीये, मम्मीला दे फोन, मी चाललीये. चला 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 चला. तेव्हा तिथं पाणी चालू आहे. चला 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 चला. मस्त मस्त पैकी. हे बघा इकडे चंबूर चालू आहे. मस्त छान झाडांना पाणी सोडलं. हो, चल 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 चल. आम्ही काल इकडची मधली झाडं वगैरे काय काय खूप दाटण झाली होती, ती झाडं काढून टाकलेत. हे बघा किती छान पाणी, निवाळ संग पाणी येतंय या पाण्यामध्ये. धुणं धुवायला मस्त वाटतंय माहितीये, किती छान वाटतंय. गार झाडं सगळी मस्त छान दिसतात ते. काय काय आता तर नुसती पाण्यातच खेळायचं म्हणती बघा. चला खेळा, पाण्यात खेळायचं, पाण्यात खेळायचं. कसं आहे हे बघ. हा. हे बघ, हे बघ. हा. कसं आहे, कसं आहे, कसं आहे? ए? आ? या म्हणा पाण्यात खेळायला या सगळ्यांनी, या या. उन्हाळ्यात असं पाणी मिळणं, आज पाण्याची खूप टंचाई आहे. आमच्या इकडे पाणी नाहीये सासरीला, आम्हाला नळाचं पाणी आलेलं नाही. आणि अं, काय म्हणतात त्याला, हे बघा वनिता आले, पा-, वनिता वहिनी आले ते पाणी इथं धुणं धुवायला.
दुष्काळ दुष्काळ पडला, दुष्काळ.
दुष्काळ पडलाय. आता आई म्हणते विहिरीतला गाळ काढायचा, म्हणजे पाणी खूप जरा पाणी खाली पातळी वाढेल ना. विहिरीत गाळ खूप साठलाय आणि आमच्या लग्नाच्या वेळी काढला होता गाळ, दहा वर्ष झाली आता त्याला, खूप सारं गाळ गेला असेल. पण ते मशीनवाले एवढा एवढा गाळ काढायला म्हणतात, आम्ही येत नाही. आता बघूया कुठली तरी दुसरी मशीन बघायची, म्हणजे असं पाणी छान नळ भरून येईल. इतकं भारी वाटतंय ना, गार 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 गार. आहे ना वनिता वहिनी?
हा, छान वाटत.
हाय ना आदू?
आद्या माझ्या गावावर केला.
तुम्हाला नाही दाखवत, आमच्याकडे आहे कॅमेरा.
नाही ना?
आपण कसं खेळायचं पाण्यामध्ये आता? पाणी इकडं चाललंय ना, मग ते पाणी गेल्यावर सगळं तू चिखल होईल तुझ्या ह्याला, हो की नाही?
ओ ताई, ताई.
हा, धुवा धुवा धुवा, कपडे धुवा.
हो हो, आम्ही चाललोय बघा, झाडाला पाणी देतात ते, कसं पाणी जाते आमच्या झाडाला. एका गावाच्या शेंगालाच गाव गावाच्या शेंगा खूप सारे आलेत बघा. हे मस्त छान झाड आहे, ह्याला मला गार सावली येते. खळखळत्या पाण्यामध्ये धुणं धुण्याला फार मजा येते, खूप छान वाटतं. आणि पहिले आम्ही आहे ना, माझ्या लग्नाच्या आधी आहे ना, पाणी भरायचं ते मागे तिकडे इयरवॉलला पाणी होतं, तिथून पाणी आणायचं. आता पाईपलाईन आहे त्याच्यामुळं काय वाटत नाही, पण भारी वाटतंय माहिती. ते कसे पाण्यात बुडायला लागलेत बघ बघ बघ, वाव, बघ बघ बघ, हे बघ का, हे बघ का कसं पाण्यामध्ये बुडायला लागले झाड. हम्म. काल आम्ही ह्या आंब्याच्या तिथलं झाड काढलं, कारण इथं खूप गर्दी होत होती आणि ह्या आंब्याला पाणी जात नव्हतं. तिकडच्या काय काय केळी पण मी काढून टाकली, लागल्या नव्हत्या ना ते केळी काढून टाकल्या. आणि आता इकडे मोकळं रान आहे, तिकडे आता केळी लावते ते म्हणले पावसाळ्यात लावणार आहे. पावसाळ्यात लावतील तेव्हा ते पावसाळ्यात लवकर झाडं लागून निघतात ना, त्याच्यामुळे ते पाऊस पडला ना थोडा की ते थोडंसं जेसीबी काढून ते लावणार आहेत वाटतं, आई म्हणाली. आणि आत्ता उन्हाळ्यात अजून पाऊस कधी पडतोय म्हणून आईनं काल टाकी मागवली आहे, दोन हजार लिटरची सिमेंटची टाकी मागवली. आता त्यांनी तिथे ना हे केलंय, काय म्हणतात त्याला, वाळू आणून टाकले, त्याच्यावरती सिमेंटची टाकी ठेवणार आहेत, म्हणजे पाण्याची काही अडचण येणार नाही. कारण कधीही लाईट जाते आणि लाईट गेल्यामुळं मग पाणी नसतं, मग बसायला लागतं तसंच. त्याच्यामुळं मग तिनं काल टाकी मागवून घेतली. आता ती आज संध्याकाळी आणून देतो म्हणलेत, मग लावून घेतील. ओ ओ ओ ओ ओ ओ पाण्यात बास बाळा, तू लय पाण्यात खेळते. स्वराज ये इकडे. पाण्यात आज आपण खूप खेळलो ना राजा, मग नको आता. तिकडे पळू नका आद्या. केलाय टाकी ठेवायला, आता ते पसरायचंय वाळूच. इकडे पण छान केळी लावलेत. आद्या, ए आदू, आदू इकडे इकडे इकडे, ते बघ कशी पडली तू. बघ ते बघ, ती पॅन्ट बघ कशी झाली, बघ पॅन्ट किती मातीमध्ये भरली आहे, बघ बरं. पाणी म्हटल्यानंतर एवढी पळतात आहे ना, एवढी पळतात आहे, काय सांगायला नको. ए आदू थांब ग. आदू तर आमची माळा माळाने पळायला लागलीये. <laughs> काटे तिकडे, काटे काटे काटे, तिकडे नाही जायचं.
त्यांना पाणी दिल्यावर असलं भारी वाटतंय. आणि इकडे छान मस्त आम्ही घरासमोर पाणी वगैरे शिंपडलंय. आणि तिकडं वहिनींची चुलीवर डाळ शिजते अशीच ती आता पोळ्या त्यांच्या करायच्यात. आमच्या पोळ्या सकाळी झालेत. किती छान घर दिसतंय बघा असं मस्त पैकी. आणि आज अक्षय तृतीया आहे, त्यामुळे अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे बघा कसं ऊन सगळं कुसाळ जळून गेल्यासारखं सगळं वाळून गेले, त्याच्यामुळं कसं भकास वाटतंय. तिकडे कोणाचा तरी ऊस आहे, तिकडे तेवढंच ओलं वाटतंय. मला तुमच्या मागे पळवा, मला तुमच्या मागे पळवा. स्वराज, स्वराज तिकडे नाही जायचंय आपल्याला, चल इकडे ये. आद्या स्वराजला बोलव. इकडे इकडे गेलाय स्वराज, हे बघ इकडे गेलाय स्वराज. बोलव त्याला, बोलव बोलव त्याला. आला ट्रॅक्टर आला, बघा बघा तिकडे ट्रॅक्टर आलाय. कोणता ट्रॅक्टर आहे बघा बरं बघू. हा डान्स करा दगडामध्ये मध्ये पळतात, करा करा डान्स करा. अजून तिकडे नाही जायचं. आला आला ट्रॅक्टर आला, बघा बघा बघा. यांना काहीतरी दाखवून दिलं की झालं. उठ उठ उठ, काय नाही होत, पडला, उठ उठ. अशी तर आमची गंमत दिवसभर चालू असते. आज सकाळी ना ढगाळ वातावरण झालं होतं आणि त्याच्यानंतर दुपारनंतर असलं कडक ऊन पडलं. आता थोडंसं परत ढगाळ वातावरण झालं, त्यामुळे ऊन कमी आहे, त्यामुळे आम्ही उन्हात पाणी मोटर चालू केलंय. आणि आता आम्ही लागलो इकडे पाणी भरायला. ऐ ऐ ऐ ऐ दगड काढा. ते ट्रॅक्टर बघा, ते बघा ट्रॅक्टर आलाय, त्याला ट्रॉली पण आहे बघा. भन्नाट डान्स करतात आहे ना, गाणं लावलं होतं, असली भारी नाचतात आहे. एक इकडे एक तिकडे चालू आहे. काय ग, ए नको नको, चला लवकर. चला आता ह्यांना आंघोळ घालून घेते इथे, कारण झालं सुरू आमचं आता हे सुरू. पाणी म्हटल्यावर पोरं पळणार पडणार इकडे. <laughs> कुसळ आहेत, कुसळ टोचली म्हणजे ते निघत पण नाही. ए तिकडे जाऊ नको, इकडे हो. हा जावा जावा, झालंय वहिनींचं, जावा. चला असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला, आणि आपण आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. चला भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye, see you soon. Aadu say bye. Aadu काय आज बाय करणार नाही, कारण तिला मायरान भेटले खेळायला, त्याच्यामुळे ती काय बाय करायला येई नाही तिकडे.